25-26 गणित हंगामाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, ज्यांच्या शुभ हस्ते आजचा कार्यक्रम ह्या ठिकाणी संपन्न झाला, ते आपल्या परिसरातील हरिभक्त परायण भगवान महाराज प्रभुगावकर, कारखान्याचे व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील, कारखान्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गंगाबावलीचे व्हाईस चेअरमन व या कारखान्याचे माजी चेअरमन हनुमंतकाका मोरे, माजी उपाध्यक्ष बबन भैया लोमटे, मांजरा कारखान्याचे माजी कार्यकारी संचालक दत्ताभाऊ शिंदे, पीपल्स बँकेचे संचालक व या कारखान्याचे संचालक आमचे ज्येष्ठ असे वसंतरावजी चव्हाण सर, कारखान्याचे माजी संचालक जयंतराव देशमुख, भगवान शेठ भन्साळी, नेताजी मालक, केज खरेदी विक्री संघाचे संचालक दिलीपराव गुळगुले, अध्यक्ष अमर पाटील, सुभाष भाईती, शिवराजी तळकरी, शिवरामजी कदम, नामदेवराव शिंदे, नाना गुरुजी, राजेशजी आगे, रामकिशनजी खोडचे, बाबा पांडे, उद्धवराव इंगोले, माणिकराव गुळवे, संचालक बाळासाहेब भोपलेकर, सभापती महादेवराव तोंडे, उपसभापती सूर्यराव शिंगारे, बाबूराव गुरुजी, बाबू पटेल, पांडुरंग हरे, गौतमराव चौधरी, ॲडव्होकेट बालासाहेब इंगळे, ईश्वरजी मुंडे, अजयराव पाटील, दादा चाटे, ईश्वरजी शिंदे, ज्यांनी ह्या कारखान्यामध्ये 40 वर्ष नोकरी केली, आता मार्गदर्शन केलं असे नामदेवराव शिंदे, बालाप्रसाद बजाज, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भारतराव पिंगळे, भाऊसाहेब भिसे, राजेभाऊ देशमुख, भैया पाटील, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील व सर्वच वसंतराव आगळे व सर्वच नाव घेण्यासारखे केज, धारूर, अंबाजोगाई तालुक्यातून आलेले जे सभासद, आपल्या कारखान्याचे संचालक प्रमोदजी जाधव, राजूभाऊ अवताडे, ऋषीभाई आडसकर, लक्ष्मीकांतजी लाड, संभाजीराव इंगळे, मोहितराव देशमुख, ज्यांची आत्ताच आपल्या कारखान्यात संचालक झाल्यानंतर बर्दापूर या ठिकाणी तलाठी म्हणून नियुक्ती झालेले विजयराव शिंगारे, बाळासाहेब सोळंके, मधुकरराव शेरकर, अनिल कीर्तन, जीवनराव कदम, ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट लालासाहेब जगताप, शशिकांतजी लोमटे, विनाशभाई पठाण, अनंतराव कातळे, विठ्ठलराव देशमुख, रमाकांतजी पिंगळे, श्रीमती भगीरथाईबाई साखरे, या कारखान्याचे MD Dattatrao Mankad, works manager Dhirajji Waghole, chief engineer Prashantji Sonar, मुख्य शेतकी अधिकारी सचिनजी बागर, chief chemist Keshavrao Patil, chief account Shivajirao Ghalve, आमचे कायमचे MD Sakhare, म्हणजे MD गेल्यानंतर कायमचे MD Sakhare, सर्व पत्रकार बंधू, उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर असे सर्व मान्यवर व जमलेल्या बंधू भगिनींनो, आत्ताच दत्ताबांनी सांगितल्याप्रमाणे या कारखान्याचा पुनर्जन्म झालेला आहे आणि कारखाना आता नवीन याच्यामध्ये या ठिकाणी सुरुवात या कारखान्याची झालेली आहे. 1969-70ला ह्या कारखान्याची उभारणी झाली. 74-75ला कारखान्याचं गाळप झालं आणि त्या गाळपापासून कारखाना हा 1995पर्यंत सुरळीत त्या ठिकाणी चालला गेला. मधल्या काळामध्ये कारखान्याचं एक्सपान्शन झालं. त्याच्यामध्ये पूर्वी 1250चा कारखाना 2500चा कारखाना झाला, परंतु 95 नंतर सत्तापालट झालं आणि सत्तापालट झाल्यानंतर एक वर्षाला एक चेअरमन झाला. त्याच्यामध्ये बरेचसे त्यांच्या त्यांच्यातच आपसात मतभेद झाले आणि त्या काळामध्ये 360 गावाचा असणारा हा कारखाना, ह्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आज 18 कारखाने ह्या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांची भावना राहिली नाही, हा कारखाना राहावा, टिकावा. मग याच्यामध्ये बरेच चढ उतार त्या कारखान्यामध्ये, त्या कारखान्याच्या पाठीमागचा हा सगळा इतिहास, हा सगळा लेखाजोखा आज या ठिकाणी होत असताना बरेचसे चढ उतार ह्या कारखान्याच्या याला आले, त्यामुळं हा कारखाना टिकतो का नाही अशी परिस्थिती या ठिकाणची होती. परंतु गेले 10 वर्ष हा सहकारी साखर कारखाना तो शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे, तो टिकला पाहिजे एवढाच उद्देश ठेवून आम्ही हा कारखाना टिकविण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि आज हा कारखाना या ठिकाणी टिकलेला आहे. आणि हा कारखाना टिकवत असताना नामदेवराव शिंदे असतील, दत्ताबा पाटील असतील, त्यांनी कारखान्याची पूर्ण इतिहास या ठिकाणी सांगितलेला आहे. आज कारखान्याच्या गळीत हंगामाची सुरुवात होत असताना त्या ठिकाणी मिल असेल, बॉयलर असेल, हे बदलण्याचं काम आपण आज या ठिकाणी केलेलं आहे. ज्यावेळेसपासून कारखाना स्थापन झाला त्यावेळेसपासून कुठलीही मशिनरी या ठिकाणी बदललेली नव्हती, ती मशिनरी बदलण्याचं काम केलंय. कारखान्याचा परत एकदा पुनर्जन्म या ठिकाणी झालेला आहे. कारखान्याला सर्व संचालकांनी या ठिकाणी साथ दिलेली आहे, माजी सर्व संचालकांनी साथ दिलेली आहे, जुन्या कामगारांनी ह्या ठिकाणी साथ दिलेली आहे. आता मी एवढंच ह्या ठिकाणी सांगणार आहे की ह्या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या ह्या भागातील शेतकऱ्यांचा ऊस या ठिकाणी येणार आहे. आज आपण या ठिकाणी हा ऊस गाळप करीत असताना सर्वांना सुद्धा योग्य भाव त्या ठिकाणी देणार आहे. सगळ्या कारखान्यांच्या बीड जिल्ह्यातील ऊस मुळीचा कार्यक्रम झालेला आहे, हनुमान काकाचा झालेला आहे, शेजारच्या बऱ्याचशा कारखान्यांचा झालेला आहे. ते जे भाव या ठिकाणी देतील तोच भाव आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. या वर्षी अतिवृष्टी भरपूर झालेली आहे आणि पहिल्यांदा 30-40 वर्षामध्ये 15 ऑगस्टला मांजरा धरण भरलंय. ते गेल्या 30 वर्षामधली पहिली वेळ आहे मांजरा धरण भरण्याची. ते धरण या ठिकाणी भरलेले, बरेचसे छोटे छोटे धरणं सुद्धा पाठीमागच भरलेले. पाऊस अजून थांबलाय का नाही अशी सुद्धा परिस्थिती आज या ठिकाणी असल्यामुळं एक 4 दिवसाचं कारखान्याचं काम राहिलेलं आहे. 6 तारखेपासून हा कारखाना या ठिकाणी सुरू होणार आहे. माझी सर्व कामगारांना या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की MD पासून स्लिप बॉय पर्यंत सगळ्या कामगारांचं भवितव्य ह्या कारखाना चालल्यावर त्या ठिकाणी अवलंबून आहे. ज्यांना ज्यांना जे जे काम आहे ते ते काम त्यांनी त्यांच्या पद्धतीनं या ठिकाणी करावं. पाठीमागच्या 2 महिन्यापासून आपले सगळे कामगार सुद्धा सकाळी 8ला आल्यानंतर रात्री 8ला जातात, एवढं काम त्यांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे. बरंचसं जुनं आणि नवं याचा मेळ घालायचा असल्यामुळं बरंचसं त्या ठिकाणी कामाला सुद्धा उशीर झाला, परंतु जेवढे पैसे आम्हाला मिळाले ते त्याच्यातले 80% पैसे हे 90% पैसे हे कर्ज भरण्यामध्येच गेलेले. आम्ही आमचा स्वतःचा स्वनिधी उभा करून ह्या ठिकाणी कारखान्याला मशिनरीला जे काही पैसे लागतील ते पैसे ह्या ठिकाणी टाकलेले. हा सहकारी साखर कारखाना असताना सुद्धा आम्ही ते पाऊल त्या ठिकाणी उचललेले. हे पाऊल फक्त आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादावरच त्या ठिकाणी उचलल्यामुळं निश्चित ही संस्था, ज्या लोकांनी ही संस्था चाललीच नाही पाहिजे असे जे प्रयत्न केले त्याच्या उलट आम्ही ही संस्था टिकली पाहिजे. त्या संस्थेच्या माध्यमातून 2-4 हजार लोकांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या ठिकाणी त्यांना त्यांचा सहभाग मिळून काम मिळालं पाहिजे, असं हे काम करण्याचा आम्ही ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या वर्षी मिल असेल, बॉयलर असेल, कारखान्याचं 40% काम केलेलं आहे. पुढच्या वर्षी 40% काम कारखान्याचं करायचंय, त्याच्या पुढच्या वर्षी 20% काम त्या कारखान्याचं करायचंय की जेणेकरून 3 वर्षामध्ये ह्या कारखान्याला चांगली उभारी येईल असं काम ह्या कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी करायचंय. आज आम्ही असेल, दत्ताआबा असेल, सर्व लोकांनी मिळून त्या कारखान्याकडे एक चांगला दृष्टिकोन वापरून या ठिकाणी काम केलंय. आम्ही कुणीही कारखान्याची गाडी वापरत नाही, कुणीही कारखान्याचं डिझेल वापरत नाही, कधी गेस्ट हाऊस या ठिकाणी आम्ही उघडलेलं नाही. आमची MD पासून ती सर्व टीम सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगली टीम या ठिकाणी जमलेली आहे. त्याच्यामुळे थोडे कष्ट आपल्याला ह्या ठिकाणी पडणार आहे, परंतु निश्चित मी ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी जातो त्यावेळेस अंबाजोगाई कारखाना टिकला पाहिजे अशा सर्व लोकांची भावना त्या ठिकाणी असते. 100 रुपये जरी कमी मिळाले तरी बाकीच्या काही भानगडी इथं त्या ठिकाणी होत नसल्यामुळं त्याचे 400-500 रुपये ह्या ठिकाणी वाचते आणि ते आम्ही करणारच आहे. आणि भविष्य काळामध्ये नुसतं ऊस असेल किंवा डिस्लरीमधून स्पिरिट असेल हे घेता घेता पुढे इथेनॉल प्रकल्प ह्या ठिकाणी करायचा आहे आणि जेवढे जेवढे बाय प्रोडक्ट आपल्याला ह्या ठिकाणी करता येतील तेवढे बाय प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट असतील, CNG सारखा प्रकल्प असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प आपल्याला त्या ठिकाणी करायचे, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा एक चांगलं काम करावं की जेणेकरून पुढच्या वर्षी दिवाळीला त्यांना मनानं बोनस मिळाला पाहिजे, असं काम या ठिकाणी करावं. कुठला कामगार विनाकारण चुकला तर त्याला आम्ही माफी करणार नाही. आम्ही सुद्धा कुठं चुकलो तरी त्यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी विचारावं. एवढं चांगलं काम त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मदतीनं त्या ठिकाणी आम्ही निश्चित करू आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी एक आपलं चांगलं काम उभा करण्याचं काम या ठिकाणी करू. आत्ताच हनुमंत काकाला विचारलं, भाव काय राहील? ते म्हणले, आता जसं जसं पुढं साखरेचे भाव राहतील किंवा सगळे भाव राहतील, त्याप्रमाणे भाव राहतील. आबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सगळ्या कारखान्याच्या बरोबरीनं या ठिकाणी भाव देत असताना हा कारखाना सुद्धा टिकला पाहिजे, या माध्यमातून या ठिकाणी काम करायचे. त्याच्यामुळे निश्चित आजचा हा शुभारंभ या ठिकाणी करीत असताना पुढच्या 5-6 दिवसामध्ये, एक 4-5 दिवसामध्ये हा कारखाना प्रत्यक्षात गाळपाला सुरुवात होईल, एवढंच त्या ठिकाणी सांगतो व आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. जय हिंद.